रोहित तिथं दिसतोय एकच दिसतोय आज तर कोणी दिसतच नाही नाही बापूसाहेब आहेत राजू खरेजी आहेत अभिजित आहेत शिक आहेत थोडेसे आहेत मंत्रिमंडळात त्यांनी बोलत असताना अध्यक्ष म्हणून तुम्ही ऐकलं असाल सभासद सभासदांनी ऐकलं की आता सगळ्या मंत्र्यांना अजित पवारांना शरण त्या ठिकाणी गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही मला एक कळत नाही ते इतक्या वेळेला अर्थमंत्री होते मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काय त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का खरं त्यांच्यासारख्या व्यक्तीकडनं अशा प्रकारच्या अपेक्षा शरण जाणं किंवा इतर काही गोष्टीचा उल्लेख शब्दांचा उल्लेख करणं अध्यक्ष महोदय हे काही बरोबर नाही शेवटी आम्ही सगळ्यांनी नेहमीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री एकनाथरावजी असतील मी असेल किंवा आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री राज्यमंत्री असतील हे सगळे आम्ही सांगतात की आमचे सगळ्यांचे एकी आहे आमच्यामध्ये कुठेही वाद नाही आहेत परंतु वेगवेगळ्या वेग पद्धतीनं तशा प्रकारच्या बातम्या रंगवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केला जातो परंतु त्याला काही अर्थ नाही हे देखील मी या निमित्ताने सांगेल एकंदरीतच हा अर्थसंकल्प मांडत असताना काहींनी अशी पण टीका केली बडा घर पोकळ वासा असं काही जण काहीजण काही जण म्हणले मारल्या थापा भारी केला महाराष्ट्र कर्जबाजारी असंही काहींचं म्हणणं आहे मी या सगळ्यांच्यावर अध्यक्ष महोदय येणार आहे कारण काही आर... काही जण पहिल्यांदाच आमदार झालेले आहेत किंवा कदाचित अर्थ कारणाची जास्त माहिती नसेल म्हणून त्यांनी तशा पद्धतीनं वक्तव्य केलं असेल परंतु काही लोकांनी नाही हे होत आहे काही लोकांनी अर्थसंकल्पाचा विचार करून सादर केलेला संतुलित अर्थसंकल्प आहे अशा प्रकारची पण प्रतिक्रिया ही राज्यामध्ये उमटलेली आपण त्या ठिकाणी पाहिली माझा उत्साह वाढवण्यासाठी मला एकच म्हणावं असं वाटतं अध्यक्ष दे। महोदय ऐकल्या शिव्या दुनियाच्या शिव्या दुनियेच्या बदनामी हे काय कमी माझ्यासाठी मी तुम्हाला आवडलो आहे अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय दे एकंदरीत परिस्थितीत कारण एकीकडे शिव्या द्यायच्या एकीकडे बोलायचं पुन्हा थोडं कौतुक पण करायचं एकीकडं मारल्यासारखं करायचं असं करायचं नाही नाही चांगली लोकशाही आहे आपण आला त्याबद्दल धन्यवाद अध्यक्ष महोदय बारा मार्च अध्यक्ष महोदय बारा मार्चला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जयंतीच्या दिवशी मी सकाळीच कराडला गेलेलो होतो आणि प्रीती संघावर जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं त्यांना अभिवादन देखील केलं ते ज्या विचारसरणीनं जीवन जगले म्हणजे स्वर्गीय चव्हाण साहेब त्याच विचारसरणीनं अध्यक्ष महोदय मी आजही माझं जीवन जगतोय आणि यापुढे देखील जगत राहील हा माझा विश्वास मला त्या ठिकाणी निश्चित आहे चव्हाणसाहेबांच्या कृष्णाकाठ अनेक सन्मान्य सदस्यांच्या पैकी ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी कृष्णाकाठ हे आत्मचरित्र एक छान आठवण स्वतः चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये सांगितलेली आहे त्यांच्या लहानपणी अनेक अडचणींना सामना करताना कधीतरी त्यांचाही मन निराश व्हायचा अध्यक्ष मोदी शेवटी मनुष्य स्वभाव आहे एखादं चांगलं काम करत असताना एखाद्या गोष्टीमुळं मन निराश झाल्यानंतर माऊज माणूस थोडासा नाराज होतो आणि अशा वेळी संस्कारानं श्रीमंत असलेल्या त्यांच्या आई पहाटेच्या जात्यावर दळण दळताना एक ओवी म्हणायच्या आणि त्या ओवी नेहमी चव्हाणसाहेबांना प्रेरणा द्यायच्या नका बाळांनो ढगमगू चंद्र सूर्यावरील जाई, जाईल जाईल ढगू ही ओवी चव्हाणसाहेबांना कायम धीर आणि संघर्ष करण्याचं बळ द्यायची अध्यक्ष महोदय जगाची किंवा देशाची अर्थव्यवस्थेचा विचार केला तर वर्षभरामध्ये आपण नीटपणे माहिती घ्या त्याच्यामध्ये आर्थिक वृद्धीचा दरामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घट होण्याचा कल दिसून येत आहे आणि त्याला आपलं पण राज्य अपवाद नाहीये ह्याची आम्हाला पण अध्यक्ष महोदय जाणीव आहे अशा हा सा अर्थसंकल्प सादर करणं ही आमची सगळी महायुतीच्या सरकारची एक आमच्या सगळ्यांच्या समोर आव्हान होतं आणि ते आव्हान अध्यक्ष महोदय आम्ही स्वीकारलं आणि अशा वेळी साहेबांच्या आई या ज्या काही ओवी त्या ठिकाणी म्हणायच्या त्या आठवल्या आणि मनात एक विश्वास वाटला की आलेल्या अडचणीचे ढग जातील आणि आकाश पुन्हा त्या ठिकाणी स्वच्छ होईल त्यातून मिळालेल्या आश्वास आश्वासनातनं आश्वासनातनंच आम्हाला पुन्हा विकसित महाराष्ट्राचा आणि शाश्वत आणि सर्व विकासाचा रोडमॅप ठरवणारा अर्थसंकल्प मांडला आणि पुढच्या देखील वाटचालीमध्ये तशा प्रकारची सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे समोरच्या बाजूनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये त्याच्यात ता राज्याचं कमी झालेलं डोर डोई उत्पन्न आणि वाढलेला कर्जाचा भार उद्योग क्षेत्रातली पिछेहाट अशा प्रकारचे मुद्दे विशेषतः विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मांडले अध्यक्ष मोदी मागच्या पाच वर्षात एक गोष्ट घडली सर्वच राजकीय पक्ष तसे सत्ताधारी होते अध्यक्ष आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आलेले आहेत आताचा काळ जर सोडला तर हा मागचा काळ होता मागच्या काळात पाच वर्षात हे समोरचे पण मंत्री होते इकडचे पण मंत्री होते त्यांचा अडीच वर्ष काळ होता इकडच्यांचाच अडीच वर्ष काळ होता त्याच्यावर फार काही तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार राहत नाही आता तुम्ही तो आव आणण्याचा प्रयत्न करताय तो तुमचा भाग आहे पण असे जे काही तुम्ही मुद्दे मांडता मग मा आता समोरच्या बाकावर बसलेल्या सन्मान्य सदस्यांनी ठरवायचंय का मागील पाच वर्षामध्ये प्रगती झाली नाही अडीच वर्षात सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं त्याच्यात काहीच प्रगती झाली नाही असं म्हणायचं काय भस्कर तुम्हाला त्याच्यामध्ये कारण तुम्ही बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलत होता आणि राज्य मागे गेलं आमचं तरी म्हणणं आहे की राज्यात मागील पाच वर्षात पुढंच आपलं राज्य नेण्याचा ने प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्यातल्या त्यात मागच्या अडीच वर्षामध्ये राज्य पुढं जाण्याचा दोन हा प्रगतीचा वेग हा अतिशय झपाट्याने होता हे आपल्याला मान्यच करावं लागेल हा झपाटा नसता तर तुम्ही हाताच्या बोटावर निवडून आलाच नसता आज वीस पंधरा दहा म्हणजे काय आणि काही काही तर किती मतांनी आले काही काही ना तर अक्षरशः त्या बॅलेट पेपरनी वाचवलं म्हणजे हे नशीबच आपलं समजा किंवा कुणाचं समजा पोस्टल बॅलेटनी सर पोस्टल बॅलेटनी अध्यक्ष महोदय तुम्ही काही काळ सत्तेत होता तुमचं श्रेय नाकारण्याची माझी वृत्ती अजिबात त्या ठिकाणी नाही कारण मी पण तुमच्याबरोबर होतो चांगल्याला चांगला म्हणण्याचा स्वभाव हा आपला असला पाहिजे महाराष्ट्राची ती परंपरा आहे सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे अनेक आपल्या वरिष्ठांनी आपल्याला शिकवलेलं आहे तुम्हाला मात्र मागच्या पाच वर्षात राज्याचा प्रगतीच केली नाही असं त्या ठिकाणी वाटतंय आणि याचा विचार जर आपण केला तर कुठंतरी आपण आता काय बोलायचं हे तुम्हाला लक्षात येत नव्हतं का काय मला काही कळलं नाही अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अनेक सन्मान्य सदस्यांनी अर्थसंकल्प बाबींची जाण आहे आणि त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांना मी माझ्या परीने सविस्तर उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे तत्पूर्वी एक आव्हाद मी विशेषतः माझ्या समोरच्या सन्मान्य सदस्यांना त्या ठिकाणी करतो आपण अर्थसंकल्पाला जरूर त्या ठिकाणी दोष द्या तो तुम्हाला अधिकार आहे लोकशाहीमध्ये तो आहे मला तो दोष दिला तरी मला काही वाटणार नाही कारण मी अर्थसंकल्प मांडलेला आहे पण या भावनेच्या भरात बोलताना जिवारी लागेल अशा प्रकारचं गुणावर अन्याय होईल अशा प्रकारे किंवा देशाच्या विकासात केलेल्या योगदानामध्ये कृतज्ञता ठरतील अशा पद्धतीची विधानं कृपया करू नयेत मी त्या विधानाचा उल्लेख पण अध्यक्ष महोदय करू नये करत नाही परंतु काही काही बोलताना अशी काही उदाहरणं केली की आपण कुठं बोलतोय काय बोलतोय ह्या सभागृहाची परंपरा काय ह्याचाही ताळमेळ त्यांनी ठेवलेला नव्हता सन्मान्य सदस्य इथं वडट्टीवार साहेब आहेत एकेकाळी ते राज्याचे विरोधी पक्षनेते देखील होते त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो परंतु त्यांनी भाषण करत असताना अध्यक्ष महोदय शेवटी भावनेच्या भरात स्मारक बांधा अरे कुणाची स्मारक बांधा कशाची स्मारक बांधा नाहीतर दोन हजार एकोणीस मधील तुमची स्मारक स्मार बांधण्याची तयारी करा एकोणतीस मध्ये कुणाची स्मारक आम्हाला कुणा एवढ्या मताने निवडून दिलं म्हणून स्मारक स्मार बांधायला निघाला काय आपण बोलतोय उचलली जीभ लावली टाळ्याला ही काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय असं ते बोलून गेले एकेकाळी हो हो ते मंत्रिमंडळामध्ये माझे सहकारी पण होते तर निवडणुकीत जय असतो पर्याजय होत असतो परंतु त्यामुळं अशा प्रकारची भाषा वापरणं किंवा दोन हजार चोवीस मध्ये यांचा ता दारुण पराभव होऊन देखील आम्ही तुमच्याविषयी कधी स्मारक तुमची बांधा असं म्हणलं म्हणण्याचं कारण पण नाही परंतु अध्यक्ष महोदय ही कुठली पद्धत की दोन हजारांनी हवं का यांना जर अरे मानता येत असेल तर मलाही का म्हणता येतं परंतु आम्ही का पण काही समंजस भूमिका घेतो नको बाबा राज्याची जनता बघत असते आज बारा तेरा कोटी जनता हे सगळीकडे लक्ष त्या ठिकाणी देत असते परंतु अध्यक्ष महोदय काही काहींनी तर हे बोलता बोलता हे सरकार पेडर रोड मलबार हिल श्रीमंताचं आहे गरीबांचं नाही काय गरिबांचं नाही उलट ह्या सरकारने जास्तीत जास्त गरिबांना त्यांची गरिबी हटवण्याच्या करता प्रयत्न केलेला आपण सगळ्यांनी के बघितला जास्तीत जास्त डायरेक्ट लाभ देण्याचा प्रयत्न करणारं महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिलं सरकार आहे की यांनी डायरेक्ट लोक सभासदांना मध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले आहेत हे कुणीच त्या ठिकाणी ह्याच्या पाठीमागच्या काळामध्ये केलेलं नव्हतं अध्यक्ष महोदय काही काही जण आवेशामध्ये भारतरत्न पद्मविभूषण अशा सर्वोच्च सन्मानाने गौरवलेल्या आणि ज्यांच्याकडनं भारताच्या जडणघडणीमध्ये औद्योगिक विकासामध्ये मोलाचं योगदान मिळालेलं आहे अशा सामाजिक क्षेत्रात त्यातही आरोग्य क्षेत्रात ज्यांनी नेहमीच एक हात देण्याचं काम केलेलं आहे त्या टाटा समूहाविषयी देखील अपमान होईल अशा प्रकारचं वाक्य बोलून दाखवलेलं आहे आणि त्या वाक्याचा उच्चार करणं देखील अध्यक्ष महोदय दे, मला या ठिकाणी उचित वाटत नाहीये टाटा समूहाविषयी एक आदराचं स्थान हे आपल्या देशाला पण आहे आणि आपल्या महाराष्ट्राला पण आहे आणि भारतीयांच्या मनामध्ये देखील आहे आणि त्याच्यामुळं असे अनुद्गार आपल्यासारख्या काही सन्मान्य सदस्यांनी विरोधी पक्षाच्या काढणं त्यांच्या मुखातनं ऐकल्यावर अध्यक्ष महोदय वाईट वाटतं बोलण्याचा कोणाचा व्यक्तिगत अपमान होईल असं कोणी या सभागृहामध्ये बोलता कामा नये असंही मी त्या ठिकाणी म्हणेन काही काही म्हणले की कुठं गेला तुमचा वादा त्याच्यामध्ये असंही अनेकांनी भाषणात विचारलं आणि स्मारक बांधण्याची आणि सन्मान्य व्यक्तींची अवमानाची भाषा करणाऱ्यांना अध्यक्ष महोदय या चर्चेच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा ना सकू मैं बाते अपने ताकद से जादा नाही करता मय बाते त्याच्यामध्ये अवकाश होता पण अवकाश शब्द मलाच बरोबर वाटला नाही त्याच्यामध्ये तमन्ना रखता आसमान छू लेने की तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता काय तुम्ही सगळेजण एवढ्याच कमी संख्येने आल्यामुळे मला हसू येत मला शेरशारी सुचते